नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालय हे नेहमीच कुठल्या ना कुठल्या कारणास्तव चर्चेचा विषय बनत चालले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाड येथील एका तेवीस वर्षीय महिलेला रविवारी सकाळी प्रसूतीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारासाठी रुग्णालयात करण्यात आलं असता कर्तव्यावर असलेल्या डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणाने बाळाचा जीव गेल्याने सदर डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा महिलेच्या नातेवाईकांनी दिला आहे.
माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली दोन वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. आठ महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, नऊ महिने नऊ दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडीत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री नऊ वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 म- मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात कर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
सीझर करा असं वारंवार डॉक्टरांना सांगितलं असतानाही केवळ डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या बाळाचा जीव गेला असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे. त्यामुळे गरिबांचा आधार म्हणून सुरू असलेल्या जिल्हा रुग्णालयात अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर सर्वसामान्य रुग्णांनी उपचार तरी कसे करावेत, असा प्रश्न जनतेमधून विचारला जातो आहे. तेव्हा या प्रकरणाची सखोल कारवाई, चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.